Nilgiri Heights. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर. अमिता प्रॉपर्टीच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आहे. मित्रांनो, आज आहे तुमच्यासाठी Sindhudurg जिल्ह्यातील कुडाळ शहरामध्ये नव्याने साकार झालेला Neelgiri Heights हा प्रोजेक्ट मित्रांनो घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, तुमच्यापैकी जर कोणी कुडाळ शहरामध्ये स्वतःचा एक चांगला आणि उच्च दर्जाच्या ठिकाणी जर फ्लॅट बघत असेल तर हा व्हिडिओ मित्रांनो तुमच्यासाठी आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या प्रोजेक्टची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या प्रोजेक्टचे जे ठिकाण आहे ते Sindhudurg जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यामध्ये आणि अगदी कुडाळ शहरामध्ये कुडाळ बाजारपेठ असून मोजून फक्त 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावरती आहे. सोबतच कुडाळ रेल्वे स्टेशन म्हणाल तर तेही देखील आपल्याला फक्त 2.5 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे आणि आपला प्रोजेक्ट मुंबई गोवा हायवेला लागून असल्यामुळे तुम्हाला हायवे देखील एकदम लागूनच आहे. आणि सोबत मित्रांनो, तुम्हाला शाळा, कॉलेज, हॉटेल किंवा दैनंदिन गरजेच्या वस्तू असलेली दुकानं या सर्व आपल्या प्रोजेक्टच्या आजूबाजूला उपलब्ध आहेत. मित्रांनो, आपल्या बिल्डिंगविषयी माहिती विचाराल तर मित्रांनो, G+7 फ्लोअरची आपली बिल्डिंग आहे आणि पूर्णपणे अर्थक्वेक प्रूफ, RCC आणि मॉडर्न डिझाईनमध्ये आपल्या बिल्डिंगचे बांधकाम करण्यात आलेले आहे. मित्रांनो, बिल्डिंगच्या सराउंडिंग भाग आपण पाहू शकता की चांगल्या प्रकारे गेटेड कम्युनिटी आहे. सोबत पेवर ब्लॉकिंग पूर्ण एरियामध्ये करण्यात आलेले आहे आणि खालचे जे 2 फ्लोअर आहेत म्हणजे G1 G2 आहेत त्या ठिकाणी मित्रांनो आपल्याला कमर्शियल शॉप्स देखील उपलब्ध आहेत. मित्रांनो, आपला प्रोजेक्ट पूर्णपणे रेडी टू मूव्ह आहे, त्यामुळे तुम्हाला रेडी पोझिशनमध्ये आपल्याला या ठिकाणी फ्लॅट्स उपलब्ध आहेत आणि पूर्णपणे रेरा अप्रूव्ह असा आपला प्रोजेक्ट आहे आणि पूर्णपणे क्लिअर टायटल आणि सर्व बांधकाम परवानगी घेऊन आपला प्रोजेक्ट करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आपल्या प्रोजेक्टमध्ये असणाऱ्या ॲम्युनिटीजबद्दल विचाराल तर मित्रांनो, पूर्णपणे एरियामध्ये आपल्याला 24 तास CCTV कॅमेरे आहेत, सोलार स्ट्रीट लाईट्स आहेत आणि सोबतच तुम्ही सराउंडिंग पाहू शकता की चांगल्या प्रकारे पेवर ब्लॉक आणि ओपन स्पेस आपल्याला या ठिकाणी मिळत आहे. मित्रांनो, या बिल्डिंगमध्ये असणाऱ्या लिफ्टबद्दल विचाराल तर मित्रांनो, पूर्णपणे 2 लिफ्ट आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि फुल्ली ऑटोमेटेड आणि बॅटरी बॅकअप असलेल्या आपल्या ह्या लिफ्ट्स आहेत. त्यासोबत बिल्डिंगला पाणी पुरवठ्याबद्दल म्हणाल तर मित्रांनो, 2 विहिरी आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि विहिरीमधून आपल्या बिल्डिंगला या ठिकाणी पाणी पुरवठा होत आहे. त्यासोबत तुम्हाला या बिल्डिंगमध्ये रेन वॉटर हार्वेस्टिंग सिस्टीम देखील आपल्या डेव्हलपर यांनी लावलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या डेव्हलपर यांनी आपल्या बिल्डिंगच्या फर्स्ट फ्लोअरती पूर्णपणे स्पेसेस असा सिटिंग एरिया किंवा पार्टी एरिया देखील बनवलेला आहे. त्यामुळे तुम्हाला कोणता इव्हेंट करायचा असल्यास किंवा छोटी पार्टी करायची असल्यास तुम्ही या ठिकाणी देखील करू शकता. मित्रांनो, आपल्या बिल्डिंगमध्ये पार्किंगविषयी म्हणाल तर कार पार्किंग तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही कार पार्किंग विकत देखील घेऊ शकता किंवा ओपन पार्किंग स्पेस देखील आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे. सोबतच तुम्ही वरती पाहू शकता की स्पेशली तुम्हाला टू व्हीलरसाठी म्हणजे बाईक पार्किंगसाठी देखील जागा या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, बिल्डिंगचे एंट्रन्स देखील आपण पाहू शकता की चांगली आणि मॉडर्न अशी एंट्रन्स या ठिकाणी करण्यात आलेली आहे. मित्रांनो, बिल्डिंगच्या ॲम्युनिटीजबद्दल माहिती घेतल्यानंतर आता आपण जाणून घेऊया आपल्या बिल्डिंगमध्ये असणाऱ्या फ्लॅटविषयी माहिती.
मित्रांनो, आपल्या बिल्डिंगमध्ये आपल्याला 1 BHK आणि 2 BHKचे फ्लॅट ऑप्शन उपलब्ध आहेत. त्यापैकी आता आपण 1 BHK flat पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ आपण पाहू शकता की आपला हा 1 BHKचा फ्लॅट आहे आणि एकूण 645 स्क्वेअर फूटचा टोटल बिल्टअप एरिया असलेला आपला फ्लॅट आहे आणि साधारण 411 स्क्वेअर फूटचा कार्पेट एरिया आपल्याला या ठिकाणी मिळत आहे. मित्रांनो, मुख्य दरवाजामध्ये एंट्री घेतल्यानंतर समोरच आपण पाहू शकता की आपल्याला मिळतो आपला लिव्हिंग रूम म्हणजेच आपला इथं हॉल. आणि मित्रांनो, महत्त्वाचे म्हणजे की पूर्णपणे वास्तुशास्त्रानुसार आपल्या फ्लॅटची या ठिकाणी रचना करण्यात आलेली आहे. मित्रांनो, हॉल देखील आपण पाहू शकता की चांगला आणि स्पेसियस असा हॉल तो आपल्याला या ठिकाणी मिळतो आहे. आणि आपल्याला हॉलमध्ये देखील पाहू शकता की उच्च दर्जाचे टाईल्स म्हणा किंवा कलर काम म्हणा इत्यादी सर्व गोष्टीची देखरेख देखील आपल्या डेव्हलपर यांनी चांगल्या प्रकारे घेतलेली आहे. मित्रांनो, लिव्हिंग रूमला लागूनच आपण पाहू शकता की ते पुढे आले आपल्याला मिळतो आपला बॅल्कनी एरिया, म्हणजेच तुम्ही पाहू शकता की बॅल्कनीमधून आपल्याला एक सुंदर असा कोकणाचा व्ह्यू देखील उपलब्ध आहे. मित्रांनो, बॅल्कनीमध्ये आपल्याला ग्लासचे रॅलिंग म्हणा किंवा फ्रेंच डोअर या गोष्टीचा वापर करण्यात आलेला आहे. सोबत तुम्ही पाहू शकता की पूर्णपणे कन्सील वायरिंग आणि हाय क्वालिटी पॉलिकॅब वायरिंगचा या ठिकाणी वापर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या डेव्हलपर यांच्याकडून आपल्या प्रत्येक फ्लॅटमध्ये ट्यूबलाईट म्हणा, फॅन म्हणा आणि वॉटर गिझर आणि किचन ट्रॉलीज या सर्व सोयीसुविधा देखील देण्यात येणार आहेत. मित्रांनो, इथूनच पुढे आल्यानंतर पाहू शकता की ते आपल्याला मिळतो आपलं किचन. किचन देखील आपण पाहू शकता की चांगला आणि स्पेसियस असा किचन आपल्याला या ठिकाणी मिळतो आहे. सोबत तुम्ही पाहू शकता की ग्रेनाईट ओटा आहे आणि या ठिकाणी आपल्याला आपल्या डेव्हलपर यांच्याकडून किचन ट्रॉलीज देखील करून देण्यात आलेल्या आहेत. एकदम मित्रांनो हाय क्वालिटी अशा किचन ट्रॉलीज आहेत. समोर तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी किचन टाईल्स लावण्यात आलेले आहेत आणि तुम्हाला या ठिकाणी वॉटर प्युरिफायर म्हणा किंवा इतर जे किचनच्या गोष्टी आहेत या सर्व व्यवस्थित राहतील अशा प्रकारे या किचनची रचना करण्यात आलेली आहे. स्टोरेजसाठी देखील पोटमाळा आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे आणि इन्व्हर्टर पॉईंट देखील त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि समोर या ठिकाणी पाहू शकता की ते आपल्याला फ्रीजची आपली जागा. मित्रांनो, किचन पाहिल्यानंतर आता आपण पुढे जाऊन पाहणार आहोत आपल्या फ्लॅटमधला आहे तो टॉयलेट बाथरूमचा एरिया. मित्रांनो, समोर तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी आपला तो हँडवॉश बेसिन देखील तुम्ही पाहू शकता की चांगल्या आणि उच्च दर्जाचे बेसिन या ठिकाणी वापरण्यात आलेले आहे आणि समोरच्या बाजूला तुम्हाला टाईल्स देखील वापरण्यात आलेले आहेत. इथून पुढे गेल्यानंतर पाहू शकता की या ठिकाणी आपला टॉयलेटचा एरिया आणि वेस्टर्न कमोडचा या ठिकाणी वापर करण्यात आलेला आहे. आणि इथून तुम्ही पाहू शकता की पूर्णपणे अँटीस्किड टाईल्सचा देखील या ठिकाणी वापर करण्यात आलेला आहे. बरोबर इकडून पुढे गेल्यानंतर पाहू शकता की जे इथे आहे तो आपला बाथरूम. बाथरूमचा डोअर देखील पाहू शकता की पूर्णपणे पाण्याने खराब होणार नाही अशा चांगल्या प्रतीचा असा डोअर या ठिकाणी वापरण्यात आलेला आहे. तुम्ही बाथरूम टाईल्स म्हणा या सर्व गोष्टी देखील तुम्हाला चांगल्या प्रकारे आणि उच्च दर्जाचे या ठिकाणी वापरण्यात आलेले आहेत आणि तुम्हाला चांगल्या प्रकारे स्पेसेस असा या ठिकाणी बाथरूम मिळत आहे. बाथरूममध्ये देखील तुम्हाला वॉटर गिझर देखील आपल्या डेव्हलपर यांच्याकडून देण्यात आलेला आहे. मित्रांनो, इथूनच पुढे गेल्यानंतर पाहणार आहोत आपल्या आहे तो फ्लॅटमधला बेडरूम. समोर तुम्ही पाहू शकता की आपल्या बेडरूमचे एंट्रन्स आहे आणि इथूनच पुढे गेल्यानंतर पाहू शकता की या ठिकाणी सुरुवात होते ती आपल्या बेडरूमची. बेडरूम देखील आपण पाहू शकता की चांगला आणि स्पेसेस आपल्याला बेडरूम या ठिकाणी मिळतो आहे. त्यामुळे तुमचा डबल बेडरूम म्हणा या ठिकाणी आरामात राहू शकतो. सोबत तुम्हाला स्टोरेजसाठी देखील या ठिकाणी चांगल्यापैकी जागा उपलब्ध आहे.
मित्रांनो, बेडरूममध्ये देखील पाहू शकता की तुम्हाला चांगल्या प्रकारे आणि उच्च दर्जाचे काम देखील ठेवण्यात आलेले आहे. तुम्हाला विंडो म्हणा किंवा बॅल्कनी म्हणा, हे सर्व गोष्टी उपलब्ध आहेत. त्यामुळे तुमच्या फ्लॅटमध्ये देखील तुमची हवा किंवा नॅचरल लाईट देखील चांगल्या प्रकारे राहणार आहे. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया आपल्या फ्लॅटची किंमत. मित्रांनो, आपल्या बिल्डिंगमध्ये बऱ्यापैकी फ्लॅटचे बुकिंग झालेले आहेत आणि चांगल्या प्रकारे लोकांनी या ठिकाणी राहण्यास देखील सुरुवात केलेली आहे. त्यामुळे तुम्हाला काही मोजकेच फ्लॅट या ठिकाणी उपलब्ध आहेत. मित्रांनो, 2 BHK म्हणा तर 2 BHK flat सगळे सोल्ड आउट झालेले आहेत आणि फक्त 1 BHK फ्लॅटच आपल्या बिल्डिंगमध्ये आपल्याला उपलब्ध आहेत. मित्रांनो, या ठिकाणी 1 BHK फ्लॅटची जी किंमत आहे ती एकूण किंमत 29 लाख रुपये ऑल इन्क्लुडिंग अशी आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला फ्लॅट घेण्यासाठी बँक लोनची जर आवश्यकता असेल तर आपल्याला बँक लोनचा ऑप्शन देखील या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, तुम्हाला जर फ्लॅट आवडला असल्यास तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिट लिहू शकता आणि किमती संदर्भात आपल्या डेव्हलपर यांच्याशी चर्चा करू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर फ्लॅट आवडला असल्यास या फ्लॅटची साईट व्हिजिट करायची असल्यास किंवा अधिक माहिती हवी असल्यास आमच्या खाली दिलेल्या अमिता प्रॉपर्टीच्या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क साधा. तुम्हाला असलेली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या प्रोजेक्टबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा नवीन नवीन प्रोजेक्टची माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. आणि त्याचबरोबर आमच्या टेलिग्राम चॅनलची लिंक देखील आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रोजेक्टवर.